किनाळा गावातील बाधित शेतकरी दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी नांदेड ते हैदराबाद रोड बंद करणार असल्याचे निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय यांना कळविण्यात आले. मागील ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात जे ढगफुटी झाली, त्या ढगफुटीमध्ये किन्हाळा गावातील नाल्याकाठच्या शेती संपूर्ण रखडून गेली व शेतीमध्ये पाच ते सहा फूट खोल खड्डे पडले. हे तहसील कार्यालय व एस डी एम कार्यालय बिलोली यांना पण निवेदनाद्वारे कळविण्यात आले होते, पण तहसीलदार व एस डी एम हे निवेदनास केराची टोपली दाखविले व शेतीचे पंचनामे नाही केले. पंचनामे करून मोबदला मिळावे करिता दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रस्ता रोको करण्यात येणार आहे. Star Marathwada माझासाठी के एम शेख केरूरकर.